ही बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. लातूरच्या कृषी महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या एका विद्यार्थ्यानं वसतिगृहात गळफास घेत आत्महत्या केलेली आहे. दीपक कुमार घणावत असं आत्महत्या केलेल्या विद्यार्थ्याचं नाव. मूळचा राजस्थानमधला रहिवासी आहे आणि त्याच्या शासकीय वसतिगृहातील खोलीमधनं नीट परीक्षेचे दोन गुणपत्रक आढळले आहेत. एका गुणपत्रिकेवर एकशे सत्तर मार्क्स, दुसऱ्या गुणपत्रिकेवर पाचशे पंचेचाळीस गुणांची नोंद. बनावट गुणपत्रिका असण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. लातूरमध्ये गेल्या चार दिवसातली तिसरी आत्महत्येची घटना समोर आली आहे. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. त्रिशरण मोहगावकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. त्रिशरण, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
नक्कीच सौरभजी, आपल्या लातूरमध्ये मागच्या चार दिवसांमध्ये तीन आत्महत्या झाल्या. त्याच्यामध्ये पहिली आत्महत्या जी झाली तो डी फार्मसीचा विद्यार्थी होता आणि त्याने रूममध्ये ज्या ठिकाणी तो भाड्याने राहायचा त्या रूममध्येच त्याने आत्महत्या केलेली आहे. आणि दुसरी जी आत्महत्या घडली ती मांजरा नदीच्या पुलावरून लातूर नांदेड रोडवरती आत्महत्या घडलेली आहे. त्याने त्याची गाडी आणि जो मोबाईल आहे त्याचा तो रोडवरच्या त्या सेफ्टीच्या भिंतीवरती ठेवला आणि बाजूला त्या नदीमध्ये त्याने उडी मारली. आणि तिसरी जी आत्महत्या झालेली आहे ती कालची आत्महत्या आहे. कृषी विद्यालयाचा तो विद्यार्थी आहे आणि मूळचा तो राजस्थानचा रहिवासी आहे. त्याच्या राहत्या घरी त्याच्या हॉस्टेलमध्ये त्याने ती आत्महत्या केलेली आहे. त्याचे मित्र जेव्हा रूममधून बाहेर गेले सकाळी नऊ वाजता मित्र बाहेर, त्याच्या वडिलांशी त्याचं बोलणं झालं होतं. बोलणं झाल्यानंतर दहाच्या सुमारास त्यानं आत्महत्या केल्याचं सांगितलं जात आहे. आणि त्याच्या रूममध्ये जेव्हा पाहिलं तर दोन नीटच्या मार्कशीट मिळालेल्या आहेत, आढळून आलेल्या आहेत आणि एका मार्कशीटवरती एकशे पंचेचाळीस आणि दुसऱ्या मार्कवरती पाचशे पंचेचाळीस असे मार्क्स आढळून आलेले आहेत. आणि या मार्कशीटमध्ये पाचशे पंचेचाळीस मार्कशीट असलेली मार्क्स असलेली जी मार्कशीट आहे ही बनावट असल्याचा अंदाज वर्तवला जातोय आणि या अनुषंगानं लातूर पोलीस तपास करत आहेत.
त्रिशरण, यावर लक्ष ठेवून असा त्या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही घेऊ. तुर्तास धन्यवाद.